सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना मिळणार आहेत ऑगस्ट पगारासह हे दोन मोठे आर्थिक लाभ. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा हा जी आर आहे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा. तर पाहूया जी आर खालीलप्रमाणे सविस्तर. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर त्रेपन्न टक्क्यांवरून आता पंचावन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्राप्त करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रमाणे यापुढे लागू राहतील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखालील त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबत खर्ची टाकण्यात येतो त्याच उपलेखाशीर्षाखाली हा खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे दोन झिरो दोन पाच झिरो आठ एक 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 दोन दोन झिरो तीन सात तीन झिरो पाच असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर हा संपूर्ण जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.